अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत की कोणत्या दिवशी डोक्याला तेल लावल्यावर काय परिणाम होतो. तुम्हीही या दिवशी डोक्याला तेल लावत असाल तर हे नक्की पहा. तेल कोणत्या दिवशी डोक्याला लावावे याबाबत काही नियम आहेत. जो व्यक्ती रविवारी डोक्याला तेल लावतो तो व्यक्ती आयुष्यभर उन्हात राहतो. जो व्यक्ती सोमवारी डोक्याला तेल लावतो त्या व्यक्तीचे सौंदर्य वाढते. तीन. जो व्यक्ती मंगळवारी डोक्याला तेल लावतो त्याचे दुःख कधीही संपत नाही. जो व्यक्ती बुधवारी डोक्याला तेल लावतो त्याचे सौभाग्य वाढते. जो व्यक्ती गुरुवारी डोक्याला तेल लावतो त्याचे सौभाग्य नष्ट होते. जो व्यक्ती शुक्रवारी डोक्याला तेल लावतो त्याला प्रत्येक कामात नुकसान सहन करावे लागते. आणि जो व्यक्ती शनिवारी डोक्याला तेल लावतो त्याला धन आणि बुद्धी प्राप्त होते. तर तुम्हीही पहा की तुम्ही कोणत्या दिवशी डोक्याला तेल लावता आणि जर चुकीच्या दिवशी लावत असाल तर ते लावणे बंद करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.